भक्तांचे विघ्न हरया.
भक्तांचे विघ्न हरया.
तू या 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 तू या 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 तू या.
या या या.
अरे ए, अरे ए गुलामानो, अरे माझी हाय उकले,
हा काय
माझी हाय उकले.
गाय गाय?
हा हाय हाय.
अरे हाय नव गाय मग काय झाली?
अरे हाय. अरे हुकले.
असाच बोलतोस?
आ अरे हानपणापासून आथात.
असाच बोलतोस
कसा काय रे?
आ अरे ह्याच काय झालं?
कसा काय? कशाच
कसला घशाच
अरे घात्याच घात्याच.
कशाच
हा घात्याच काय झालं?
काय झालं? काय झालं?
काय झालं?
मी आईच्या हातात होतो ना, आईच्या हातात होतात.
कुठं?
अरे अरे आईच्या पोटात बोलतोय तो.
हा होय काय?
हा मी आईच्या हातात होतो ना,
हा
हा
तेव्हा माझ्या आईन हातान खाल्ला.
मग अरे हा आईच्या पोटात होता ना,
काय?
हा
हा
तेव्हा ह्याच्या आईशीनं हातान खाल्ला.
मग याच्या आईचीन काय हायान खाल्ला?
अरे मग काय?
अरे हातान नाही रे.
मग
क्वाक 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 क्वाक.
कोंबडी
हा होमली होमली
कोंबडी
कोंबडी
होमलीचं हटान
हा
कोंबडीचा मटण.
हटान.
हा
मटण
हा माझ्या आईन हातान हल्ला.
तुझ्या आहे हातात घालला.
हातान खाल्ला.
हा
अरे पण झालं काय?
हा अरे हकू,
कुठाय सकू?
अरे हकू.
अरे तास ना कुठाय सकू?
ए अरे ठाकूर रे.
मग
अरे या हकू हकू
अरे हडकू.
हकू.
अरे हडकू बोलायचंय मग सरळ म्हण ना.
हा हकू हकू माझ्या आयन हल्ला,
हा
हा
माझ्या हशात हलाकलं.
ए हडकू कोणी खाल्ला?
माझ्या आईशीन.
मग तुझ्या कशा धडकान कसा?
ए तेव्हा मी आईच्या हातात होतो ना.
ए पोटात होताच जरा, पण काय तोंड पगलून होतास?
हा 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 आईच्या हातात होता ह्या तेव्हा तुला माहिती होत तू हॉल बघलून हायस का काय हगलून आहेस का?
हा. काय?
काय होत का काय होत का काय तुला माहिती होतं कसा होता ता? हा कोण उभा होतात का आडवा होता ता?
ए!
तू बापला ए आता आयन हल्ला आता.
बरोबर आहे.
शिवगौरीच्या बाळा माझा श्री गणराया, पंचरती मिवाळीते धरा कृपेची छाया, काय वर्ण तुझी काया, ठेव भक्तांवर माया. मोरया तू माझा बाप्पा मोरया, मोरया तू माझा बाप्पा मोरया.